हाय हॅलो नमस्कार. माझ्या चॅनलवरती माझ्या सर्व गोड ताईंचे आणि तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तर बघा, प्रत्येक स्त्रीला घरातील कामं करण्यासाठी बाहुबली व्हायलाच लागतं. ते कसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच आणि तुम्हाला देखील तुम्हाला आलेल्या अनुभवावरून ते खरंच वाटणार. आणि बघा, टाकाऊपासून काहीतरी टिकाऊ वस्तू तुम्ही देखील बनवलीच असणार. तर असेच काही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तुम्हाला देखील त्या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आज मला किचनची गॅलरीचा थोडासा लुक चेंज करायचा आहे. त्यासाठी मी आधीच विचार केला होता, कारण कोणतीही गोष्ट करण्याआधी आपल्याला विचार करूनच करावी लागते. तर तुम्हाला देखील काही चेंजेस करावे वाटत असेल किंवा करणार असाल तर त्याची प्लॅनिंग नक्कीच आधी करा. काय झालं, आमच्या घराची गॅलरीच्या अगदी बाजूलाच शेजारी जे राहतात त्यांची खिडकी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवीलच. तुमच्यापैकी जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांना नक्कीच सम-, समजत असेल काय होते. खिडकी बाजूला असल्यामुळे अजिबात प्रायव्हसी राहत नाही आणि अगदी मी गॅस जवळ जरी उभा असेल तरी आमच्या खिडकीतून त्यांची खिडकी दिसते आणि त्यांची खिडकी ओपन असेल तर अजिबात चांगले वाटत नाही. त्यामुळेच आज बघा, टाकाऊपासून टिकाऊ किंवा काहीतरी उपयोगी वस्तू मी बनवत आहे. तुम्हाला देखील असा काहीसा त्रास होत असेल तर नक्कीच माझं बघून तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. म्हणूनच मी हे खूप महत्त्वाचं असं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा माझा छोटासा प्रयत्न आहे. चला तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला देखील दाखवते की मी आज काय बनवणार आहे. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच तरी मी तुम्हाला नंतर सांगतेच कसं बनवायचं ते. तर काय केलं मी, आधी दोन गोण्या व्यवस्थित अशा कट केल्या आणि बघा असं व्यवस्थित असं दोन तीन फोल्ड करून घ्यायचं आणि ते व्यवस्थित सुईना किंवा तुमच्याकडे दुसरं काय असेल तर त्याने छान असं शिवून घ्यायचं.
तर बघा, प्रत्येकाच्या घरात गोण्या रिकाम्या पडलेल्या असतातच. किराणा माल जरी आणला तर तिथे देखील एक्स्ट्राच्या मिळून जातात किंवा दुसरं काही कामाच्या असेल तर त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. बघा, माझ्याकडे अशाच पडून होत्या. जेव्हा कधी मी आम्ही घरी जातो, घरनं काही आणलं धान्य वगैरे तर त्या तशाच पडून असतात. तर काही खूप खराब झालेल्या होत्या, म्हटलं चला त्यांचाच वापर होईल आणि असंही फेकून देण्यापेक्षा काहीतरी वापर होईल. जसं की मी तुम्हाला आधी बोललेच, मी आधीच प्लॅनिंग केलं होतं की मला काय करायचं, त्या पद्धतीने मला किती गोणी पाहिजे किंवा कुठल्या कुठल्या साईडला मी गॅलरीमध्ये पडदा टाईप लावून घेणार आहे ह्या गोण्या, तर त्यासाठी मी आधीच मेजरमेंट व्यवस्थित घेतली होती आणि किती गोण्या पाहिजे किंवा किती साईज पाहिजे त्याचा मी आधीच विचार केला. त्याप्रमाणे बघा ह्या गोण्या शिवल्या होत्या. तर दोन गोण्या घेतल्या मी, त्या दोन गोण्यांना मधोमध व्यवस्थित असं कट केलं, म्हणजे गोणीच्या बाजूला आणि गोणीची जी आडवी पट्टी असते त्या साईडला व्यवस्थित कट करून बघा अशी उभी पट्टी करून घेतली, कारण मला उभंच गॅलरीमध्ये लावायचं होतं. आणि दोन गोण्या घेतल्यामुळे आणि दोन्ही कट केल्यामुळे मध्ये जो कट होता ते तुम्हाला मी दाखवलंच की कसं शिवायचा, ते देखील तुमच्यासोबत असं छान व्यवस्थित असं शेअर केलं की कसं शिवायचं. व्यवस्थित असं फोल्ड करून जर शिवलं ना तर जास्त दिवस टिकतं देखील आणि गॅलरीमध्ये जास्त हवा येते त्यामुळे ना घट्ट शिवायला लागतं, कारण हवेने ती फाटलं जाईल, त्यामुळे व्यवस्थित असं मी शिवून घेतलं. आणि बघा अजून एक गोणी मला पाहिजे होती, ती देखील म्हणजे एकच मला पाहिजे होती, तर ती मी गोणी ह्या आडव्या लावल्या आणि ती एक्स्ट्रा जी मला पाहिजे ती मी उभी लावून घेतली, म्हणजे व्यवस्थित उभीच कट केली आणि व्यवस्थित अशी लावून घेतली. तर बघा छान असं व्यवस्थित लागली, तरी देखील थोडंसं मला वाटतं नॉर्मल एका साईडला दिसतंय, म्हणजे एक गोणी तर तिथं पाहिजे, कट करायची गरज नाहीये, अगदी थोडंसं एक पट्टी पाहिजे आहे, ते देखील समोर आल्याच्या नंतर दिसतंय, पण जे काय मी गॅस जवळ उभा राहते आतमध्ये ते काय दिसणार नाही. तर बघा घरातली कामं म्हणतात ना दिसून येत नाही, अक्षरशः मला एवढं सगळं करायला म्हणजे मी सकाळी चालू दहा साडेदहाला चालू केलेलं गोण्या वगैरे शिवून हे बांधायला, तर मला एक वाजला एवढं सगळं करता करता. आणि गॅलरीमध्ये पण खूप सारा पसार झाला, तुम्ही बघू शकता. नंतर विचार केला चला गॅलरी आवरायला सुरुवात केलेलीच आहे तर सगळंच आवरून घ्यावा, कारण सगळं एकदा आवरून घेतलं ना तर मनाला देखील शांती मिळते. तर बघा ह्या काय दोऱ्या होत्या, मी काय फेकून देत नाही, कारण कधी काय वस्तू उपयोगास येईन काय सांगता येत नाही, त्यामुळे त्या देखील व्यवस्थित अशा बांधून घेतल्यावरती. आणि यामध्ये म्हणजे आता खिडकीतून मी बाहेर फेकले, एक निरम्याची पिशवी आहे पाच किलोची, तिचा देखील मी वापर करणार आहे. कसा वापर करील मी तुमच्यासोबत नक्की पुढे शेअर करीलच, आजच्या नाही पण नंतर कधी व्हिडिओ बनवेल त्याच्यामध्ये मी शेअर करेल. तर गॅलरीमध्ये जे काही जाळे होते ते देखील व्यवस्थित असे काढून घेत आहे. शक्यतो मी वरचीवर काढत असते त्यामुळे जास्त काही घाण होत नाही.
व्यवस्थित अशी गॅलरी झटकून घेतली आणि मशीनच्या बाजूला दाखवलाच की मी किती कचरा आहे, तुम्ही बघितलाच. काय होतं, वॉशिंग मशीनच्या खाली ना दगड ठेवायला लागतात आणि एक साईडला कुंडी होती, तिची सगळी माती खाली पडत होती. कुंडी म्हणजे मी बकेटमध्येच झाड लावले होते, ते बकेट सगळी कुजली आणि त्यातनं सगळी माती खाली पडत होती. तर या ठिकाणी मी मशीन साईडला करून व्यवस्थित असं ती बाजू घासून घेतली आणि परत मशीन आहे असं लावून देत आहे. तर बघा, हेच मी तुम्हाला सांगत होते की घरातली कामं करण्यासाठी आपल्याला कधीतरी बाहुबली व्हायला लागतं. मशीन एवढं जड आहे ना, अक्षरशः मला एकटीला उचलत नव्हतं, तर तरी देखील खाली घेतलं, ती बाजू व्यवस्थित अशी घासून घेतली आणि परत आहे असं लावून देत आहे. तर बघा, तुमच्यासोबत मी छोटीशी टिप या ठिकाणी शेअर करते. तर ज्यांच्या कोणाकडे मशीन असेल तर मशीन खाली दगड हे ठेवायलाच लागतात. जर व्यवस्थित दगड ठेवले तर मशीन व्यवस्थित चालतं. कारण जे लोक म्हणजे मशीन मला वाटलं खराब झालं म्हणून मी त्या लोकांना बोलवलं होतं मेंटेनन्सवाल्यांना, त्याने देखील मला सांगितलं की मशीन खाली दगड हे ठेवायलाच लागतात, त्याच्याशिवाय मशीन व्यवस्थित चालत नाही. कारण काय होतं, दगड जर मशीनच्या खाली जर नसेल तर मशीनमध्ये म्हणजे कपडे वॉश केल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी थोडंसं शिल्लक राहतं आणि दगड ठेवल्याच्या नंतर त्यामध्ये अजिबातच पाणी शिल्लक राहत नाही, व्यवस्थित असं कपडे क्लीन होतात. जर तुमच्या कुणाकडे मशीन असेल तर या टिपचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता ज्यांचं मशीन व्यवस्थित चालत असेल त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्यांचं नाही चालत, मशीनमध्ये कपडे वॉश केल्याच्या नंतर पाणी शिल्लक राहतं असं तुम्हाला जर वाटत असेल तर या ट्रिकचा वापर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण मी देखील दगड काढून बघितले आणि बिना दगडचं मशीन तसंच खाली ठेवलं तर पाणी अगदी तसंच शिल्लक राहत होतं, व्यवस्थित पाणी निघत नव्हतं. त्यामुळे मी परत आहे तसे दगड लावले, छान असे कपडे क्लीन देखील होतात आणि त्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल, लास्ट ना तिथं बकेट होती, ती बकेट अक्षरशः कुजली आणि ती पार्किंगमध्ये पण खाली डायरेक्ट माती पडायची आणि मशीन आहे त्या कोपऱ्याला देखील त्या ठिकाणी माती पडत होती. ती बकेट मी खाली काढून घेतली. आता त्यात खूप सारी माती होती आणि कढीपत्ता मी त्यात लावलेला होता, तो देखील पाणीच टाकता येत नाही, पाणी टाकलं की माती खाली पडायला सुरुवात होती. त्यामुळे मी किती दिवस झाले पाणीच टाकलं नाही. आता आहे अशी ती बकेट खाली घेतली, बघू नंतर मी तिचं काहीतरी करील. तर बघा, बकेट खाली काढल्यामुळे बरीचशी जागा मला रिकामी भेटली. तर जे मी स्नेक प्लांट लावलं होतं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जर बघितलं असेल किंवा नसेल बघितलं तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच तो व्हिडिओ पण तुम्ही बघा. तर बघा, ते स्नेक प्लांट देखील छान अशी त्याची देखील ग्रोथ झालेली आहे आणि बकेट काढल्यामुळे बरीचशी जागा मला रिकामी भेटली. तर ह्या कुंड्या व्यवस्थित अशा मी त्या ठिकाणी ट्रान्सफर करून घेत आहे. तर जिथं बकेट होती त्या साईडला मी स्नेक प्लांट ठेवलं आणि अगदी स्नेक प्लांटची दिशा देखील बरोबर आहे, त्याच कोपऱ्यामध्ये स्नेक प्लांट पाहिजे. तर बघा, तिथं मी स्नेक प्लांट ठेवलं, त्याच्या शेजारीच ॲलोवेरा आणि त्याच्या शेजारीच अडुळसा असं ठेवलेलं आहे. आता ह्या ज्या गवतीच्या आणि बाकीची ज्या कुंड्या होत्या त्या देखील मी त्या साईडला ठेवणार आहे.
शेजारी एक कुंडी आहे बघा, त्यात वालाच्या शेंगांचा वेल आहे. ती मला काय सरकवता येणार नाही, कारण जर कुंडी हलवली किंवा दुसऱ्या जागेवर ठेवल्या तर तो वेल तुटून जाईल. त्यामुळे सध्या तर मी तशीच ठेवली. आणि बरीचशी जागा रिकामी भेटल्यामुळे हे काय म्हणजे दोन कुंड्यांमध्ये तुळशी आणि एका कुंड्यामध्ये जेट प्लांट असं होतं. आणि या तुळशीच्या कुंड्याखाली मी ही अशी फळी ठेवली होती जेणेकरून मला रांगोळी वगैरे त्यावर काढता येईल. पण आता पाऊसच चालू असतो त्यामुळे मी शक्यतो रांगोळी काढत नाही, कारण गॅलरीमध्ये सगळं पाणी आतमध्ये येतं आणि ती फळी देखील ओली होऊन होऊन अशी तुटल्यासारखी व्हायला लागली. तर बघा हा दोडक्याचा वेल आहे माझ्याकडे, त्याची पानं म्हणजे अजून एकही दोडका आलेला नाही, फुलं देखील आलेली नाही, तरी देखील वेल बऱ्यापैकी खराबच व्हायला लागला. आता बघू, एका साईडला कळ्या आलेल्या आहे, जेवढा जेवढा भाग खराब झाला तेवढं सगळं मी पानं काढून घेतले आणि जेवढं जेवढं ग्रीन आहे ते तसंच ठेवलं आणि त्या एका साईडला कळी आलेली आहे ते देखील मी तसंच ठेवलं. बघू आता त्याला दोडके येतात की नाही. लावल्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, एक जरी दोडका निघाला ना तरी मनाची शांती होईल आणि काहीतरी लावल्याचं फळ भेटेल. तर बघा हे स्नेक प्लांट देखील छान अशी त्याची ग्रोथ झालेली आहे, मस्त असं दिसत आहे. त्याच्या शेजारीच ॲलोवेरा आहे. आता हे ॲलोवेरा देखील खूप वर्ष झाले आहे असं आहे, त्याची वाढ होईना किंवा त्याला त्याला देखील छोटे छोटे असे काहीच रोप येईना झाले, कारण बादलीमध्ये जी माती आहे अगदी घट्ट बसून आहे, कशाने काढायचं जरी म्हटलं ना तरी निघत नाही. बघू जेव्हा कुंडी मी घेईल त्यामध्ये हे सगळं काढणार आणि ते ट्रान्सफर करणार. तर हे बघा अडुळसा, आम्ही आमराईमध्ये म्हणजे सांगलीमध्ये आमराई आहे तिथे फिरायला गेलो, तिथनं मी चोरून आणलेलं आणि बघा चोरीचं फळ किती छान आलंय, मस्त अशी त्याची ग्रोथ झालेली आहे. शेजारी गवती चहा आहे, त्याची देखील छान अशी ग्रोथ झाली. तर हे बघा याला देखील छान असे छोटे छोटे रोप छोटे छोटे रोप आलेले आहे. याला जर दुसऱ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केलं ना ह्या रोपांना तर याची देखील छान अशी ग्रोथ होईल. आणि दिवाळीमध्ये खूप छान फुलं येतात. लक्ष्मीपूजनला ना आम्ही त्याच फुलांचा वापर करतो. खूप सारे फुलं येतात, अगदी झाड छोटं आणि त्याला फुलंच जास्त असं असतंय. आणि या ठिकाणी बघा जेट प्लांट देखील छान अशी त्याची देखील छान ग्रोथ झालेली आहे. तर मी दोन कुंड्यांमध्ये लावलेलं आहे. जेट प्लांटचं तुम्ही अक्षरशः एक पान जरी लावलं ना तरी त्याची छान अशी ग्रोथ होते. आणि हे आहे झेंडूचं, त्याला देखील छान फुलं आलेले आहे आणि त्याच्या शेजारी सदाफुली लावलेली आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मी खालनं पार्किंगमध्ये आणली होती. बघा ती देखील छान अशी वाढलेली आहे. आणि हे मोगऱ्याची फक्त मी काडी लावलेली, तर बघा तिला देखील छान असं ते देखील फुटलं आहे. आणि तर बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की गोकर्णाचा वेल आणि त्याच्या काही बिया मी लावल्या होत्या. तर बघा त्याची बी देखील छान अशी आलेली आहे, म्हणजे त्याचं देखील छान असं रोप तयार झालं आणि गोकर्णाचं वेल देखील हळूहळू छान असं वाढत आहे. तर बघा हे सीझन खूप महत्वाचं आहे, म्हणजे तुम्ही या दिवसामध्ये म्हणजे पावसाळ्या दिवसामध्ये कुठलंही झाड लावा, अगदी काही काळजी न घेता व्यवस्थित असे येतात. फक्त एवढंच की पाणी त्यांना जास्त टाकायचं नाही, कमी टाकायचं. आणि बघा एवढा सगळा कचरा निघाला आहे. म्हणजे कचरा म्हणजे कचरा म्हणता येणार नाही, पण ह्या म्हणजे ह्या गोणीमध्ये एका याच्यात माती आहे आणि ही बकेटमध्ये पूर्ण मी तुम्हाला सांगितलं की कढीपत्ता वगैरे मी लावलेला होता. आता ते सगळं खराबच होऊन जाणार, कारण पाणी टाकून टाकून त्यामध्ये पाणीच राहत नाही. तर यामध्ये सगळी माती आहे. जेव्हा मी कुंड्या आणेल त्यावेळेस याचा देखील वापर करील. तर बघा अजून माझी गॅलरी घासायची राहिलेली आहे. आवरल्यामुळे सगळी माती माती झाली. बघा खाली देखील गॅलरी पूर्ण खराब झाली. आता मी ही काय घासणार नाही, आई अशीच ठेवणार आहे, कारण जेव्हा मला झाडं लावायचे तेव्हा परत खराब होणार आहे. आणि आज संडे आहे, शक्यतो जमल्यास तर आजच ही गोष्ट करून. तर बघा आजचा व्हिडिओ मी असा तुमच्यासोबत शेअर केला. नक्कीच टाकाऊपासून टिकाऊ तुम्हाला देखील याचा काहीतरी फायदा करता येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.